देखील 500 रुपयाचं बक्षीस आणि प्रदीप शेठ गीते कात्र बदलापूर यांच्याकडून देखील 500चं बक्षीस, त्यांचं अभिनंदन. आणि कुलदेव प्रसन्न दर्शन शेलके वाकसकरांचा संग्राम देखील गोवालचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. त्यांच्याकडनं देखील 100 रुपयाचा इनाम, धन्यवाद. सानवी सागर शेठ कडूस जावले आणि शुभम हिरामन पाटील मात्रे ववले यांच्याकडून प्रवीण ड्रायव्हरला 2000चं बक्षीस आलं, त्यांच्याकडूनच घ्या.
मात्रे
आणि चिंतामणी अर्धा शेलके आदई पनवेल हे देखील बिंजोरचा मानकरी, आपलं अभिनंदन. त्यांच्याकडनं देखील 500चा इनाम, आपलं अभिनंदन. कैलास शेठ पाटील.
चला प्रवीण ड्रायव्हर आपल्या 2000 रुपयाला जावले कोणा त्यांच्याकडूनच घ्या. चिंतामण शेलके यांच्याकडून आलोसाठी 500 रुपये आला, आभारी आहे, धन्यवाद.
यतेश मसने आंबोडकरांचा सर्जा बिंदोरचे गुलालाचा मानकरी झाल्याबद्दल 200 रुपयाचा बक्षीस, धन्यवाद. अभिनंदन पप्पूशेठ पाटील खांडपे karjat हे बिंदोरचे गुलालाचे मानकरी. चिक्या पाळा, चिक्यासोबत अक्केश शेठ मराठे वडवलीकरांचा आतून सरदार पाळा. गाडी सुटते बघा बिंदोरची, कृपया. उजवीला पाळणारे सम्राट, सम्राट सोबत डोनेकरांचा प्रधान आहे. इकडे देखील सुंदर अशी गाडी पळणारे कोण होतोय बिंजोरचा मानकरी आजच्या मैदानात बघा गाडी सुटते पायथ्यावरून. दोन्ही गाड्या सुपर फास्ट आहेत. गाड्या सुटल्या पायथ्यावर बघा, लढत चालू झाली. जिगरबाज बैल त्यावरचा बसणारा मर्दाने जॉकी आहे तिकडे सम्राट आहे, इकडे भारत पळतोय. हट्टी कडीची लढत आहे, लढत अतिशय सुंदर.
आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईड, धन्यवाद.
बिंजोरचे गुलालचे मानकरी. पेंडिंगचा निकाल. पाटणोले आणि बारणेवाले दोन्ही गाड्या मालकांचा मनापासून आभार आहेत. सामना घेतल्याबद्दल दोन्ही मालकांचा आम्ही आभार मानतो, धन्यवाद. असं सहकार्य करत राहा कमिटीला. जानमा प्रसन्न योगेश्वर मराठे वडवले यांचा फंटूस गुलालचा मानकरी झाला होता, 100 रुपयाचा बक्षीस, धन्यवाद. आणि बघा बिंदोरचे गुलालाचे मानकरी जय संतोष जय खंडोबा प्रसन्न आप्पा शेठ भागे राजीवलेकरांचा भारत बिंजोरचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.
भारत सोबत शिवापाला देवीचा पाडा डोंबिवली, आपलं अभिनंदन.